नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आज आपण डॉक्टर लखोटिया साहेबांकडे आलेलो आहोत. डॉक्टर रामप्रसाद लखोटिया हे उदगीर भूषण आहेत आणि सामाजिक संघटनांमध्ये त्यांचं काम राहिलेलं आहे. मराठवाडा जनता विकास परिषदेमध्ये ते आहेत आणि उदगीरच्या विकासामध्ये त्यांचं फार आमूलाग्र असं योगदान राहिलेलं आहे. लायन्स क्लब हे उदगीरचं भूषण आहे, कारण अनेक नांदेड जिल्ह्यातली आणि लातूर जिल्ह्यातली बहुतांश लोकांना दृष्टी देण्याचं काम या हॉस्पिटलनी केलेलं आहे. कंधारमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक इथे येत होती आणि म्हणून मग लोकशाही कशी असावी, अलीकडं प्रसारमाध्यमंसुद्धा अनेक आक्रस्ताळेपणा दाखवत आहेत. लोकशाहीमध्ये उमेदवार कसा असावा, खरं पाहता प्रसारमाध्यमं ही लोकशाहीचं होकायंत्र आहेत आणि जर जहाजाला होकायंत्राने दिशादर्शन योग्य केलं नाही तर जहाज बुडू शकते. आणि म्हणून जी प्रसारमाध्यमं काम करत नाही ती काम राज्यशास्त्राच्या प्राध्यापकांनी केलं पाहिजे. राज्यशास्त्र नुसतं वर्गात शिकून चालत नसते, तर प्रत्यक्ष निवडणुकांमध्ये बाहेर राजकारण काय असते. उदगीरमध्ये तसं तेरा बारा उमेदवार आहेत आणि एक नोटा म्हणजे तेरा उमेदवार आहेत, पण उदगीर विधानसभेमध्ये तशी दुरंगी लढत आहे. सुरुवातीला विश्वजित गायकवाड हे अपक्ष फॉर्म भरले होते, तेव्हा तिरंगी लढत होईल असं वाटत होतं, पण त्यांनी फॉर्म उचलून घेतलेला आहे. आता क्रीडामंत्री संजय बनसोडे आणि मागं भाजपमधून दोन वेळेस आमदार राहिलेले सुधाकर भालेराव हे या दोघांमध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या दोन पक्षामध्ये म्हणजे घड्याळ आणि तुतारी यामध्ये स्पर्धा आहे. संपूर्ण चॅनलवर हे चालू आहे, पण आज आपण डॉक्टर साहेबांना हे विचारणार आहोत की या महाराष्ट्राच्या निवडणुकीचे मुद्दे काय आहेत आणि हे मुद्दे काय असावेत. आपण पाहतो की जर्मनीमध्ये ग्रीन पार्टी नावाचा पक्ष अस्तित्वात आला. आपण पॉलिटिकल थेरीमध्ये ग्रीन थेरी शिकवतो. पर्यावरण हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि डॉक्टर साहेब स्वतः डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे उदगीरमध्ये या दोन आमदारापैकी कुठला आमदार असा आहे की जो या सगळ्या प्रश्नांचा विचार करतो आणि त्यानुसार तो काही करू शकतो. आणि म्हणून मी डॉक्टर साहेबांना सुरुवातीला हा प्रश्न विचारतो की उदगीरच्या विकासासाठी जनता विकास परिषद आणि तुमच्या मनातील कल्पना काय आहे की उदगीरचा विकास म्हणजे काय असावा?
साधारणतः उदगीरचा विकास म्हणजे सर्वांगीण दृष्टीनं आपण विचार करायला पाहिजे. त्यामध्ये आरोग्य असेल, आरोग्य क्षेत्रामध्ये असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, उद्योगधंदा असेल किंवा नोकरी असेल, सर्व क्षेत्रामध्ये आपण यांना प्रत्येक बाबीवर आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि आज आपण बघ बघायला पाहिजे की मागा मागील गेल्या वीस वर्षामध्ये, तीस वर्षामध्ये उदगीरनं काय उदगीरमध्ये काय काय विकास झालेला आहे. हा विकास बघूनच आपल्याला लक्षात ये घ्यायला पाहिजे की आपण कुठल्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे आणि कुठल्या उमेदवाराला नाही निवडून द्यायला पाहिजे. कारण आज गरज आहे की उदगीरला विकास करण्यासाठी जो चौफेर नेतृत्व लागतो किंवा जो विकासाचं विजन लागतं किंवा दृष्टिकोन लागतो तो दृष्टिकोन असणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनासोबत काम करण्याची धुमक असणं सुद्धा गरजेचं आहे आणि ते काम केलेलं पाहिजे. तर तशा दृष्टीने जर काम केलं तर मला वाटतं की उदगीरचा विकास नक्की होऊ शकतो. कारण गेल्या पाच वर्षामध्ये उदगीरचा बऱ्याच दृष्टीने विकास झालेला आहे म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण उदगीरमध्ये दळणवळण झालेलं आहे. आज रोड चांगले झाल्यामुळं आज आपण कुठेही जाण्यासाठी आपण लवकर जाऊ शकतो. त्यासोबतच आहे ना आज आपण उद्योगधंद्यामध्ये बघितलं तर आज आपल्याकडे आहे ना उद्योगधंदे जास्त नाहीत, एम I D C जरी सुरू झाली नाही पण येणाऱ्या काळामध्ये या रोड्समुळे नक्कीच उद्योगधंद्यामध्ये विकास होईल. पाण्याच्या क्षेत्रामध्ये आपण आहे ना बघितलं की उदगीरमध्ये आहे ना तालुक्यामध्ये उदगीर आणि जळकोट तालुक्यामध्ये जे पाण्याचा प्रश्न होता तो फार मोठ्या प्रमाणावर मिटलेला आहे. लिंबोटीहून पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे उदगीरच्या विकासात्मक दृष्टिकोनमध्ये ह्या जर प्रश्नाचा विचार झालाच, पण त्यासोबत यांना बेसिक मुद्द्यावर जो विचार व्हायला पाहिजे त्यावर आज उदगीरमध्ये किंवा आज सगळीकडेच ती त्याचा विचार होत नाही, ही एक शोकांतिका आहे. कारण आज बघतो की आपला दळणवळण जर झाल्या तरी सोबत आहे ना वृक्षारोपण जे आहे किंवा लोकसंख्या वाढ जी आहे किंवा सगळीकडे जे घाण वाढलेली आहे याबद्दल आहे ना दूषित वातावरण झालं आहे, यासाठी जास्त चर्चा होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं कार्य होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
डॉक्टर साहेब, तुम्ही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे बोललेला आहात. लोकसंख्या नियंत्रणाचा मुद्दा आहे किंवा जगासमोर कचरा हा फार मोठा प्रश्न आहे, पर्यावरण हा सुद्धा ऐरणीवरचा प्रश्न आहे. आणि आपली ही इंटरव्ह्यू यासाठी आहे की मतदारांना उमेदवाराची निवड करणं सुलभ जावं आणि निवड करत असताना मत उमेदवार पाच वर्षाचं व्हिजन असलेला असावा आणि मग हे सगळं करत असताना पर्यावरण किती आवश्यक आहे. व्यक्ती कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, त्याला ऑक्सिजन आवश्यकच असते, त्याला स्वच्छ पाणी आवश्यकच असते आणि ह्या आरोग्याच्या सुविधासुद्धा आवश्यक असतात. त्या दृष्टीने या उदगीरमध्ये ही दोन्हीही आमदार आपण पाहिलेले आहेत डॉक्टर साहेब, तर तुम्हाला काय वाटतं की कुठला उमेदवार या पद्धतीने काम करण्यामध्ये सक्षम आहे?
गेल्या तीस वर्षापासून मी उदगीरमध्ये काम करतो. त्या मानानं जर बघितलं तर गेल्या पाच वर्षामध्ये जो विकास झालेला आहे आरोग्याच्या क्षेत्रात असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये असेल तो विकास अत्यंत चांगल्या पद्धतीने झालेला आहे म्हणणं तर चुकीचं ठरणार नाही. कारण या पाच वर्षामध्ये जे जे उदगीरला पाहिजे, जे जे उदगीरला हवं आहे ते देण्याचा प्रयत्न मागील आमदारांनी केलेला आहे. यापूर्वीच्या आमदारांनी सुद्धा दहा वर्षामध्ये त्यांनी जे काही करण्याचा प्रयत्न केला आहे तो केलेला आहे त्यांनी, पण तो तितका पूर्ण यशस्वी होऊ झाला झाला नाही किंवा दिसलं नाही. पण गेल्या मागील पाच वर्षामध्ये मात्र बरंचसं बदल उदगीरमध्ये झालेला आहेत. आज उदगीरमधल्या इमारती असतील, उदगीरमधले रोड असतील, उदगीरमधले पाणी पुरवठा असेल, उदगीरमधलं इतर जे सु सुविधा आहेत त्या सर्व सुविधा उदगीरमध्ये चांगल्या प्रतीने झाल्या आहेत. कारण आज आपण बघतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये जर आपण तुलना केली उदगीरची तर उदगीरचा तालुका हा नक्कीच विकास झालेला म्हणलं तर चुकीचे ठरणार नाही.
डॉक्टर साहेब, आपण महाराष्ट्रामध्ये असा कुठलाच प्रयोग झालेला नव्हता, पण जनता विकास परिषदेने उदगीरमध्ये संवाद विकासाचा म्हणून मंत्री, नोकरशाहीमधले डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार आणि पत्रकार असं बोलून आपल्या ह्या लायन्स क्लबमध्ये संवाद घडवून आणला होता. आणि हा संवाद आम्ही राज्यशास्त्र विषयाच्या दृष्टीने, लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा म्हणून त्याकडे पाहतो. तुम्ही त्यामध्ये उदगीर शहरामध्ये वाहतुकीची जी अडचण आहे, ह्या हे सगळे अनेक प्रश्न तुम्ही मांडले होते. तर त्या प्रश्नाच्या अनुषंगाने मंत्र्यांनी आणि प्रशासनाने जी आश्वासनं आपल्या सभागृहामध्ये दिली होती ती किती पूर्ण झाली आणि ते काय झालं ते सांगा.
कुठल्याही गोष्टीचा विकास जर नंदनवन करायचं म्हणलं कुठल्याही गोष्टीबद्दल किंवा एखाद्या विषयावर जर चांगला गोष्ट घडवून आणायचं असेल, शासन, स्वयंसेवी संस्था आणि शासनकर्ता हे तिघं एकत्र येऊन जर काम केलं तर मला वाटतं त्या गोष्टीमध्ये चांगलाच विकास होऊ शकतो आणि एखाद्या गोष्टीवर नंदनवन होऊ शकतं असं म्हणलं तर चुकीचं नाही. त्यासाठी आपण तो एक पहिला प्रयोग करून बघितला तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपला हा एक एकमेव प्रयोग असा आहे असं मला मला वाटतं. त्या ठिकाणी आपण सर्व अधिकाऱ्यांना बोलवतं, सर्व जनतेना बोलवतं, सर्व प्रेसना बोलवतं आणि आमदार मंत्री महोदयांना बोलवतं आणि सर्व बाकी एन जी ओना बोलवतं. या एन जी ओच्या मार्फत उदगीरमध्ये जे जे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नाचा आपण तिथं प्रश्नाची निवड केली होती. प्रश्न आपण सर्व समोरासमोर बोलणं, ते जे एक प्रश्न जे साधे साधे प्रश्न आहेत ते साधे साधे प्रश्न ताबडतोब सुटले. काही प्रश्नाला वेळ लागत आहे, काही प्रश्न रहदारीचा प्रश्न असेल तो अत्यंत जरी आपण चांगला सोडवण्याचा प्रयत्न केला पण त्याला जो काही त्याचा परिणाम आहे तो तितका यशस्वी जरी नाही झाला, पण आज लोकांमध्ये कळालं की वाहतूक यंत्रणा काय आहे, वाहतुकीचे नियम काय आहेत, वाहतुकीचे कोण जबाबदार आहेत, वाहतूक कशामुळं रगडली जाते, वाहतूक यंत्रणा, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांना कळाल्यात. पिण्याच्या पाण्याचं असेल, लाईटचा असेल, रोडचे असतील, तळ्याचं असतील, असंख्य प्रश्नावर आपण त्यावेळेस चर्चा केली होती. सर्व डिपार्टमेंटला आपण बोलवलं होतं.
सर्व ॲटोला स्टँड वगैरे करा म्हटला होता, अनेक ठिकाणी दिशादर्शक बोर्ड लावायला तुम्ही सांगितला होता.
हां, मग त्या निमित्तानं मग आपण जो त्यांना जो पॉईंट्स दिले होते, आपण जे पॉईंट्स दिले होते त्या पॉईंट्समध्ये जवळ पंच्याहत्तर टक्के पॉईंट त्यांनी कंप्लीट केलेले आहेत म्हणलं चुकीचं नाही.
अरे वा, छान.
ॲटो पॉईंट्स असतील किंवा पार्किंग पॉईंट झोन्स असतील, पार हे असेल, रोडवर आहे ना पट्ट्यावर मारणं असेल किंवा सिग्नल्स असतील, हे सर्व झालं. पण आणखी शंभर टक्के ते कार्यान्वित झाले त्यासाठी जबाबदार शासन असतील, शासनकर्ते असतील किंवा जनता असेल.
हां, सिग्नल काही दिवस चालू झालं पण सिग्नल पुन्हा बंद झालेला आहे.
हां, पण काही ना काही सुरुवात झालेली आहे म्हणून तर चुकीचं मला वाटतं ते चांगला झाला. एक पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून आपण हा विचार केला आणि त्यामुळे सर्वांनीच इन्व्हॉल्व झालं. मग हे प्रश्न किती साधेही आहेत आणि किती अवघड आहेत हे तेव्हा आपल्याला सगळ्यांना कळालं की या प्रश्नामागे मूळ कारण काय आहे. मग यामध्ये सगळ्यांचाच दोष आहे. यामध्ये
मला वाटतं डॉक्टर साहेब त्या कार्यक्रमाला स्वतः कलेक्टर आले होते, एस पी सुद्धा होते,
कलेक्टर, एस पी, नंतर आर टी ओ, ते दोन्ही तिन्ही R T O आले होते, तेही आले होते.
R T O R T ओचे अधिकारी आलेले होते. त्याच्यामुळं मग विजेचा प्रश्न सुद्धा त्याची सुद्धा डायरेक्ट इथे उत्तरं मिळाली लोकांना.
आणि नंतर आहे ना त्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आले होते, रोडचे, बी अँड सीचे सर्व आले होते. त्यामुळे प्रत्येक प्रश्नावर मग कुठे खांब असेल तर ते खांब आपल्या रोडवर जे बरेच खांब होते, ते लाईटचे खांब होते, ते पण सर हटवण्यात आले.
हम्म हम्म हम्म.
नाल्याचा प्रश्न असेल, पार्किंगचा प्रश्न असेल, हा साध्या साध्या प्रश्न होते ते आपण बऱ्याच अंशी आपण सोडवण्याचा प्रयत्न केला. सी सी टी व्ही असेल, उदगीरमध्ये नव्हतं सी सी टी व्ही, ते सी सी टी व्ही झालं कारण झालं. पण ह्या गेल्या पाच वर्षामध्ये अशा बऱ्याच गोष्टी घडल्या जेणेकरून आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही पावलं उचलता येते आपण उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मला वाटतं की सेवाभावी संस्थेमध्ये अशा पद्धतीने ही महाराष्ट्रातली एकमेव संस्था असेल की जी हे काम करत होती. ते एक मीटिंग घडवून आणण्याच्या एक पंधरा दिवसापूर्वीपासून डॉक्टर साहेब व्हॉट्सअप ग्रुप करून त्या ग्रुपवर मा उदगीरमधल्या सर्व सामाजिक संस्थांना अपील करत होते की उदगीरच्या नागरिकांना अडचणी ठरतील अशा असे प्रश्न काय आहेत, अशा समस्या काय आहेत. त्याच्यामध्ये मला वाटते अनेक ठिकाणचे डीपीचे बॉक्स उघडे आहेत असे फोटो सुद्धा लोकांनी टाकले होते.
उघडे डीपी उघडे डीपी
तसंच मला वाटतं डॉक्टर साहेब आपण वॉटर हार्वेस्टिंगचं सुद्धा काम केलेलं आहे.
वॉटर हार्वेस्टिंगचा सुद्धा केला होता. त्यामुळे आपण उदगीर शहरामध्ये जवळपास नाही म्हणता तीन हजार ठिकाणी आपण ह्यांना पुनर्भरण जल पुनर्भरण योजना आपण राबवली आणि त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळाला की यावर्षी दोन तीन वर्षात पाण्याची पातळी नक्कीच वाढलेली आहे.
पाण्याची पातळी वाढलेली आहे. म्हणजे हा सुद्धा विषय राष्ट्रीय पक्षांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये घेतला पाहिजे, कारण आपण अलीकडे पाहतो की राष्ट्रीय पक्षाचे जाहीरनामे सुद्धा एका पक्षाने लाडकी बहीण योजना मतदारांना वोट बँक लक्षात घेऊन जाहीर केली की दुसरा पक्ष त्याचीच कॉपी करून ते दीड हजार देत असतात, आम्ही तीन हजार देतो अशी भूमिका घेत आहेत. आणि ही सगळी जी भूमिका आहे ती म्हणजे सगळीच राज्यकर्ते, सगळेच राष्ट्रीय पक्ष जर पाच वर्षाचा विचार करून काम करायला लागली तर लोकशाहीमध्ये संविधानकर्त्यांनी जे स्वप्न पाहिलेलं होतं विकसित भारत भारताचं आणि आपण महासत्ता होणारा भारत ची कल्पना करतो ती सगळी आभासी आहे. आणि म्हणून डॉक्टर साहेबांनी इथल्या संस्थांनी जे काम केलेलं आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे देशाला दिशादर्शक ठरेल, यासाठी आपण हे इंटरव्ह्यू करतो. डॉक्टर साहेब, तुम्ही मला वाटते गोरक्षण सुद्धा उदगीरमध्ये चालू केलेलं आहे, म्हणजे गायींचं, ज्या गायी रस्त्याने फिरत होत्या अशा गायींचं संगोपन केलंय.
हो, आहे आहे चालू केलेलं आहे संगोपन.
म्हणजे अशा अनेक गोष्टीमध्ये डॉक्टर साहेब काम करतात. डॉक्टर साहेब, आपलं हा हॉस्पिटल इथं उभं राहावं आणि यामध्ये अंधांना हे मिळावं, त्यासोबत तुम्ही स्किल इंडियामध्ये सुद्धा काम करता, तर या सगळ्या दिशेने कुठला आमदार तुम्हाला अधिक हे वाटतो किंवा तो त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या कामांमध्ये पुढाकार घेऊ शकेल?
मी तर म्हणेन की गेल्या मागील पाच वर्षामध्ये जे काही आमदार मिनिस्टर साहेब होते, राज्यमंत्री होते, त्यांनी जी मदत केली ती मदत केव्हाही म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीने केली. हजारो अंध लोकांना दृष्टी देण्यासाठी जे शासनाकडून शासनाकडून जे अनुदान देणं पाहिजे ते त्यांनी ते मिळवून दिलेलं आहे. इथं अंध लोकांना आल्यानंतर राहण्यासाठी निवार नव्हता, तर त्यासाठी एक शरदचंद्रजी पवार धर्मशाळाचं सुद्धा या ठिकाणी आपण सुरुवात केली आहे. रोड्सचं काम होतं ते अर्धा रोडचं काम झालं, आणखी अर्धा रोडचं काम राहिलं आहे. आणि रुग्ण रुग्णासाठी जी काही गरज होती ती गरज त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. हे गेल्या मागील पाच वर्षामध्ये झालेलं आहे म्हणत चुकीचं नाही.
यापूर्वी भालेराव साहेब सुद्धा दहा वर्ष होते, त्यांच्या काळामध्ये किती कामं झाली त्यांचा पहिला टर्म ते म्हणतात की ते सरकार सत्तेमध्ये नव्हतं आणि विरोधी पक्षात ते होते.
त्यांच्या काळातही काम झालं आहे बरंच, पण त्यांच्या काळाचा माझ्याकडे खूप तितका काही आज आढावा नाही किंवा त्यांच्या काळातून म्हणजे या रुग्णालयासाठी किंवा या अंधत्व निवारणासाठी ज्यांनी ते काही कार्य असेल त्यांच्यामार्फत फार काही माझ्याकडे झालेलं नाही, पण त्यांच्या काळात जे जे कार्य झाले ते आपल्या सर्वांना माहीतच आहे.
नाही, आम्ही अनेक मतदारांना विचारतो तेव्हा लोक सांगत असतात की सुधाकर भालेरावांचं एकच काम साईधाम असं ते म्हणतात.
हां, साईधाम तर एक उदगीरला पहिला त्याने चांगला प्रोजेक्ट आणला, जेणेकरून लोकांना आज त्या ठिकाणी जायला, खेळायला लहान मुलांना संधी मिळाली. एक साईधाम सुरू झाले. तशाच पद्धतीचं आपण गोरक्षणला सुद्धा एक लहान मुलांचा क्रीडा विभाग सुरू केला होता त्या ठिकाणी.
अलीकडं निवडणुकांमध्ये राज्यकर्त्यांची प्रॉपर्टी ही दुप्पट अनेक वेगाने वाढते आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला जो भाव आहे तो कवडीमोल आहे. तर डॉक्टर साहेब, शेतीच्या अनुषंगाने उदगीर भागामध्ये देवणी वळूचा प्रकल्प वगैरे जो काही आहे तो मागं अनेक वर्षापासून आहे, तर त्या दिशेने काही काम झालेलं आहे का आणि तुमच्या संघटनेच्या ह्याच्यामध्ये तोही प्रश्न काही आहे का?
आम्ही गोरक्षण संस्थेतर्फे शासनाकडे प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यासाठी शा शासनातर्फे एक कोटी मंजूर पण झालेले आहेत, पण ते आणखी या परवाच्या इलेक्शनमुळे ते मागे पडलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये वळूचं म्हणजे देवणी वळूसाठी एक रिसर्च सेंटर आपण या ठिकाणी सुरू करण्याचा प्रयत्न आहे. त्यासोबत आपल्या गोरक्षण संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ट्रेनिंग देण्याचा आपण एक प्रस्ताव दाखल करतो. त्यासाठी सुद्धा शासनाकडून परवानगी मिळालेली आहे, पण ती आणखी म्हणजे लाल फितेचंच अडकून आहे. इलेक्शन झाल्यानंतर ती परत आपल्याला त्या त्याच्या पाठोपा पाठपुरावा केल्यानंतर आपल्याला ते मिळू शकेल असं मला वाटतं.
म्हणजे डॉक्टर साहेबांनी अनेक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. आपण आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हणत असतो आणि या कृषीप्रधान देशामध्ये स्वातंत्र्याची सत्याहत्तर वर्षे पूर्ण झालीत, पण शेतकऱ्याला अद्यापही शाश्वत पाण्याची व्यवस्था नाही. शेतकऱ्यांना अद्यापही विजेची वानवा आहे, लोड शेडिंग वगैरे असते शेतीच्या भागामध्ये. आणि अशी आनंद प्रश्न असताना सगळीच राजकीय पक्ष मात्र लाडक्या बहीण योजनासारख्या अशा निवडणुकीच्या पूर्वी थोड्या बहुत योजना काढून त्यानुसार मग एस टीचं मोफत तिकीट अशांच्या भोवती फिरत आहेत. तर अशा सगळ्या काळामध्ये अशी जी काही व्यक्ती असतात, आता डॉक्टर साहेबांनी त्यांचा डॉक्टरी पेशामध्ये नोकरी केल्यानंतर सेवानिवृत्तीनंतरही हे काम करत आहेत आणि हे लक्षात घेऊन आम्ही यांना उदगीर भूषण पुरस्कार मागं दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण ज्या शहरामध्ये असतो त्या शहराचा विकास सर्वांगीण झाला पाहिजे, नुसतं एकांगी होऊनही चालत नाही. मग त्यामध्ये शिक्षण आहे, जिल्हा परिषदच्या शाळांची स्थिती आहे, अलीकडे शैक्षणिक धोरण बदललेलं आहे, खाजगी शाळांची मोठ्या प्रमाणात संख्या वाढलेली आहे, त्या खाजगी शाळांच्या फीसवरचं नियंत्रण आहे, या सगळ्या अंगाने डॉक्टर साहेब विचार करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक अजेंड्यामध्ये असल्या पाहिजेत का नाही, तुम्हाला काय वाटतंय?
मूळ मुद्दा निवडणुकीच्या मुद्द्यामध्ये, निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये या बेसिक गोष्टीच असायला पाहिजे, पण ते सोडून आपला सध्याचा शासन असेल किंवा सध्याचे राजकर्ते असतील किंवा इलेक्शनमध्ये जे निवडणार निवड निवडणुकीसाठी थांबलेले पक्ष असतील त्याला विसरून ते इतर इतर लोकांना मोफत सेवा कुठल्या देता येतील, मोफत काय स हे करता येईल, एस टी सेवा असेल, मग लाडकी बहीण असेल, असे हजारो स्कीम काढून ते भूलतापा देऊन मला वाटतं लोकांना ते वरच्यावर राहणं काम करण्यासाठी ते कामापासून त्यांना दूर घेऊन जात आहेत आणि काम करण्याची जी वृत्ती आहे वरच्या लोकांची कमी होत चालली आहे.
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा डॉक्टर साहेबांनी बोललेला आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की भारतामध्ये कार्यसंस्कृती जी विकसित व्हायला पाहिजे होती ती संस्कृती वरचेवर ऱ्हास तिचा होतो आहे.
त्रास होतो.
ऐतकाऊ प्रवृत्ती जर वाढली वाढली तर ते राष्ट्र पूर्ण लयाला जात असते. राष्ट्र विकसित होते म्हणजे काय होते, अनेक लोक आपल्या गरजेपेक्षा अधिक काम करतात तेव्हा उत्पादन तयार होते, तेव्हा भांडवल तयार होते. आणि मग आपण काहीच काम करत नसू, काम करणाऱ्यांना सुद्धा लाडकी बहीण म्हणून लाडकी बहीण योजना जूनमध्ये लागू झाली डॉक्टर साहेब. तेव्हा महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्याचा काळ होता, शेतीमध्ये पेरणी करण्याचा काळ होता आणि आपल्याकडं ही म्हण आहे की शेतामध्ये जर पेरणीचे दिवस असतील तर घरातला माणूस निधन झालं तरी ते मडं ठेवावं पण पेरणी करावी असा तो भाग आहे. तर एवढ्या महत्त्वाच्या काळामध्ये सुद्धा गावात पेरणीसाठी बायका मिळत नव्हत्या. आम्ही विद्यार्थ्यांसाठी गावावर गेलो तर विद्यार्थी भेटत नव्हते, ती सगळी ही सेवा केंद्रावर तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी होते. आणि म्हणून मग आपण राष्ट्राच्या शाश्वत विकासाच्या दृष्टीने काय करतो आहोत आणि निवडणुका आणि पुरताच जर विचार केला, आता महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये भारतीय माणसाची प्रवृत्ती ही आहे की तो साधा भाजीपाला घेत असेल, एखादी वस्तू घेत असेल तर दहा ठिकाणी चौकशी करतो, तिचं कंपॅरिझन करतो आणि मग ती खरेदी करतो. पण आता लोकशाहीमध्ये आपल्याला हे जे मताचा अधिकार मिळालेला आहे, one man one vote one value, जे प्रत्येकाच्या मताचं मूल्य सुद्धा समान आहे. मग हे मत एवढं महत्त्वाचं असताना आपण ते मतदान कसं केलं पाहिजे?
हे यामध्ये मतदानाबद्दल जी लोकांमध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती दूर करून प्रत्येक व्यक्तीला वोटिंग हा अधिकार असायला पाहिजे, तो कंपल्सरी करायला पाहिजे. कुठेही असो माणूस, कुठल्या बाहेरगावी असो, देशात असो, परदेशात असो, त्याला वोट देता आला पाहिजे. कारण त्यांनी जर वोट नाही दिलं तर आपण चाळीस टक्के वोटिंगवर आहे ना, आपण जर यांना निर्णय सर्व घेत असाल की एखादा आमदार किंवा लोकप्रतिनिधी म्हणून, तर चुकीचे ठरणार आहे. त्यामुळे जे लोक वोट करत नाहीत त्यांना कुठंतरी शिक्षा व्हायला पाहिजे आणि जे कोणी वोट करणार करत नाही त्यांच्यासाठी काय अडचणी आहे त्या अडचणी दूर करायला पाहिजे. ऑनलाईन झालेलं आहे, जर सगळ्या गोष्टी ऑनलाईन होत असतील तर वोटिंग का ऑनलाईन होऊ शकत नाही, ते सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि शंभर टक्के वोटिंग कसं होईल यासाठी जर प्रयत्न केला तर मला वाटतं की बऱ्याच गोष्टी या लोकाभिमुख होतील आणि त्यातून खऱ्या अर्थानं जो राजकीय नेता आहे तो पुढे येईल. त्यामध्ये आता शासनाने गेल्या एक दोन वर्षामध्ये खिस कौशल्य विकास योजना सुरू केली. त्यामुळे हजारो विद्यार्थ्यांना, हजारो मुलांना कौशल्य विकासाची कामं मिळत आहेत. त्यामुळे तशा दृष्टीचे जे काही कार्यक्रम जर शासनाने आणखी जर घेतले तर मला वाटतं की कौशल्य विकास जो म्हणजे कार्यक्रम आहे तो तशा कार्यक्रम जर प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये जर झाला तर मला वाटतं की प्रत्येकाला काम मिळेल आणि प्रत्येकाला स्वावलंबी होता येईल. प्रत्येकाला काही ना काही म्हणजे ते त्यांना स्वावलंबी होण्यासाठी जे काही मेहनत करावं लागेल ते करण्यात येईल आणि त्यामुळे सुप्त गुणांना वावसुद्धा मिळू शकेल. तर कौशल्य विकासची कामं जास्त व्हायला पाहिजे असं मला
हां डॉक्टर साहेब, स्किल इंडिया कौशल्य विकास हा जी ही जी योजना आहे शासनाची, ती योजना मला वाटते उदगीरमध्ये फक्त तुम्ही चालू आपल्याकडे सुरू केलेली आहे आणि ही योजना किती महत्त्वाची आहे याच्यामध्ये मला वाटते बाकी जिल्ह्याची सुद्धा मुलं आहेत, एक दोनशे तीनशे विद्यार्थी विद्यार्थिनी तुमच्याकडे होत्या.
आपल्याकडे सुरू केले आहेत. हां हां दोनशे तीनशे तीनशे विद्यार्थी.
नेमकी ही योजना काय आहे आणि तुम्हालाच का असं वाटलं की उदगीरमध्ये अनेक संस्था आहेत, अनेक प्रस्थापित शैक्षणिक संस्था आहेत, त्यांनी हा स्किल इंडियाचा प्रोग्राम घेतला नाही आणि डॉक्टर साहेबांनी तो घेतला आहे आणि म्हणून मी डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करतो.
आज
डॉक्टर साहेब सांगा की ही योजना कशी तुम्ही घेतली?
आज मी बघितलं आहे की आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असताना स्किल्ड वर्कर आपल्याला भेटत नाहीत आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणी स्किल वर्कर तयार करणं हे अत्यंत कठीण परिस्थिती झाली आहे. तर नर्सिंग कॅडर असेल किंवा हेल्थ कॅडरमध्ये जे काही इतर का स्कोप आहे तो स्कोप लक्षात घेऊन आपण या ठिकाणी ह्यांना स्किल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आपण आणला. आणि दीनदयाल
पंडित दीनदयाल उपाध्याय.
पंडित दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य विकास योजना ही जी योजना आहे त्या योजनेच्या मार्फत आपण मॅट्रिक आणि बारावी पास झाल्यानंतर मुलं जे आहेत त्या मुलांना आपण कंपाऊंडर जे म्हणतात किंवा नर्सिंग असिस्टंट म्हणून जे कोर्स आहे तो सुरू केला आणि त्यातून जे मुलं तयार होत आहेत त्यांना खऱ्या अर्थाने जे नॉलेज आहे, त्यांना स्किल आहे ते आपण शिकून आज ते मुलं आपापल्या पायावर उभा टाकून ते कुठं ना कुठं नोकरी करत आहेत आणि त्याचा जो आनंद आहे तो आम्हाला अत्यंत चांगला रिस्पॉन्स मिळाला. आनंद त्यातून आम्हाला बरंच काही मला आनंद आहे की गोरगरीब मुलांना जे गरज आहे त्यांना आपण स्किल शिकवल्यामुळं त्यांच्यामुळे त्यांना त्यांच्या पगारामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये आणि त्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ झालेली आहे.
तो कोर्स सहा महिन्याचा तीन महिन्याचा कसा आहे?
तो सहा महिन्याचा कोर्स आहे, जवळपास चार महिने.
सहा महिन्याचा कोर्स आहे आणि शासन त्यासाठी कशा पद्धतीचं ग्रँट देते?
शासन त्यांना ना निवासी भोजन व्यवस्था, निवास आणि ट्रेनिंग तिन्ही पद्धतीचे देतात. नंतर त्यांना प्लेसमेंटसुद्धा शासन मिळवून देतं आणि प्लेसमेंटनंतर सुद्धा त्यांना आहे ना तीन महिने पेमेंट देतात मंथली हजार रुपये.
अरे वा, छान.
त्यामुळे ना मुलांना स्वावलंबी होण्यासाठी जे जे गरजेचं आहे त्या ठिकाणी सर्व सो सोय त्या ठिकाणी केलेली आहे.
म्हणजे स्किल इंडियामध्ये स्की ट्रेनिंग घेत असताना सुद्धा त्याला मानधन चालू होते एक हजार रुपये.
मानधन हां
बरं, आणि त्याचा हा सगळा कोर्स करण्यासाठी शासन आपल्या संस्थेला एवढं अनुदान देते की त्याचं निवासी आणि भोजनाची सुद्धा व्यवस्था करता यावी.
अनुदान दिलं, अनुदान अनुदान भोजन व्यवस्था केली आहे.
अशी किती बॅच आपल्या संस्थेकडून झाल्यात?
आमच्याकडून चार बॅचेस झाल्या, सहा बॅचेस झाल्या असं आतापर्यंत, आणखी तीन बॅचेस राहिलेले आहेत. सध्या ह्या इलेक्शन प्रक्रियेमध्ये तीन बॅचेस थांबलेल्या आहेत, त्यासुद्धा होतील काही
पुढच्या ह्याच्यात होते. डॉक्टर साहेबांनी अंध विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुद्धा केलेलं आहे.
सुरू केलं आहे. हां,
ते वसतिगृह कुठल्या ह्याच्यातून केलं डॉक्टर साहेब?
ते आम्ही आमच्या संस्थेतर्फेच केलं आहे की आठवीनंतर अंध मुलांना राहण्यासाठी सोय नाही आणि अंध मुलांना हे कॉमन पूलमध्ये शिकण्यासाठी पाठवलं जातं. कारण सातवीपर्यंत सगळं सर्व शाळेमध्ये किंवा सर्व तालुका स्तरावर यांना अंधशाळा आहेत, पण असं आठवीच्या नंतर मुलांना कॉलेज किंवा पुढच्या शिक्षणासाठी कॉमन पूलमध्ये जावं लागतं आणि ती मुलं ही घरी त्यांना निवास न व्यवस्था नसल्यामुळं बरीच मुलं तशीच घरी राहतात आणि त्या मुलांसाठी आम्ही इथं resource centre for blind sign visually impaired असं म्हणून सेंटर सुरू केलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही इथं चाळीस विद्यार्थ्यांना निवासी व्यवस्था, शिक्षण, ट्रेनिंग आणि त्यांच्या त्यांच्या कॉलेज आणि त्यांची शाळा त्यांना करायला आम्ही मुभा देतो. आणि शाळा संपल्यानंतर घरी आल्यानंतर तिथं हॉस्टेलमध्ये त्यांना ट्रेनिंग देऊन शहरातील नामांकित व्यक्तीच्या मार्फत त्यांना वेगवेगळ्या व्याख्यानाचं आयोजन करून त्यांना आपण आपापल्या आपापल्या पायावर कसं उभा टाकतील त्यासाठी अंध मुलांना आपण ते कॉम्प्युटर एज्युकेशन असेल, ब्रेल लिपी असेल किंवा विविध उद्योगधंद्याचे जे प्रोजेक्ट्स आहेत तसे प्रोजेक्ट्स असतील किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जी काही तयारी लागते ती सुद्धा तयारी त्या मुलाकडून करून घेतो. पण मला आज आनंद आहे की सांगायला की त्यामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा विद्यार्थी ह्या गेल्या दोन वर्षामध्ये स्वतःच्या पायावर वाटून आज नोकरी लागल्या आहेत आणि ती नोकरी करत आहेत.
अरे वा, किती चांगली गोष्ट आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला हे प्रेरणा देणारी गोष्ट आहे की यांच्याकडे अंध विद्यार्थ्यांचं हॉस्टेल आहे. म्हणजे एखादे डॉक्टरांनी जर सेवानिवृत्तीनंतर जे एका शहराचाच विकास करायचं ठरवलं तरी ते नुसतं शहराचा नसतो, तर त्या आजूबाजूच्या तालुक्यांचा, जिल्ह्याचा सुद्धा होत होतो. अंध विद्यार्थी अनेक म्हणजे उदगीरपासून एक पंचवीस किलोमीटरवर कर्नाटक बॉर्डर आहे, आंध्रा बॉर्डर आहे, तेलंगणा बॉर्डर आहे, तर त्या भागातली सुद्धा मुलं इथं आहेत.
म मराठवाड्यातले, तेलंगणा, विदर्भातले विदर्भातले पण आहेत.
आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं विदर्भातली सुद्धा मुलं आहेत आणि अनेक मुलं स्वावलंबी झालेली आहेत. ही अत्यंत भूषणावह बाब आहे. डॉक्टर साहेब, आता आपण इंटरव्ह्यूच्या शेवटच्या भागाकडे येऊ की लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असताना अलीकडं राजकीय पक्ष सत्तात्मक स्पर्धेमध्ये प्रतिस्पर्ध्यावर मात करण्यासाठी वाटेल ते सत्तेसाठी करायला तयार झालेली आहे. मागची पाच वर्षे आपण पाहिली की महाराष्ट्रामध्ये तीन मुख्यमंत्री, पाच भूकंप, गरज नसतानाही हे तिकडं ते इकडं, हे सगळं फोडाफोडी ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आणि मग लोकशाहीमध्ये असंच जर होत गेलं, अरिस्टॉटलने असं म्हटलेलं आहे की लोकशाही हा काही सामान्य खेळ नाही, ही शासन पद्धती सर्वोत्कृष्ट शासन पद्धती आहे. आणि म्हणून निवडणुका आणि राजकारण याच्याकडं असं सहजपणे बघू नका, फार गांभीर्याने तुम्ही विचार केला पाहिजे. आणि म्हणून मतदान करत असताना शेवटच्या क्षणापर्यंत आपण हा विचार केला पाहिजे की मतदार कसा असावा, कोणाला आपण मतदान करावं, या उमेदवाराकडे पुढचं व्हिजन काय आहे, आपल्या कल्पनेमधल्या ह्या ज्या गोष्टी आहेत, आता तुम्ही ह्या तुमच्या मनातल्या कल्पना केल्या तर त्याचा फायदा बेनिफिटर्स एवढे आहेत. समाजामधला जो तिसरा घटक असतो म्हणजे कष्टकरी शेतकऱ्यांचा, तो तर दारिद्र्यामध्ये फसलेला असतो, त्याला फार काही माहिती नसते. आणि म्हणून हे मध्यम वर्गाची जबाबदारी आहे, श्रीमंत वर्गाला तर त्याची गरज नसते. आणि म्हणून मध्यम वर्गातली माणसं काही जेव्हा असं काम करतात तेव्हा ते काम दिशादर्शक ठरत असते आणि तसं काम डॉक्टर साहेबांनी केलेलं आहे. डॉक्टर साहेब, आता तुम्ही आम्हाला शेवटी हे सांगा की उदगीरमध्ये मतदारांनी मतदान करत असताना कुठले कुठले निकष पाहावेत आणि कशा पद्धतीने मतदान करावं की जेणेकरून तुमच्या ह्या इंटरव्ह्यूमुळे सामान्य मतदाराला उमेदवाराची निवड करणं सुलभ होईल.
शेवटी आपण यांना राष्ट्रप्रथम हा दृष्टिकोन ठेवून किंवा राज्यप्रथम हा दृष्टिकोन ठेवून आणि आपल्या विभागा विभागाचा विकास कसा होईल आणि विकासाभिमुख असलेला उमेदवार ज्यांच्याकडे विजन आहे आणि ज्यांनी काम केलेलं आहे किंवा काम करण्याची आपल्याला शाश्वती आहे, शैक्षणिक पात्रता चांगली आहे आणि जो सर्व सर्व गुणसंपन्न आहे किंवा ज्याला म्हणतो की ऑलराऊंडर आहे आणि तो विकासासाठी झटणारा ध्येयवेडा असायला पाहिजे, अशा दृष्टीचा नेता आपण बघून त्यांना आपण निवडून द्यावं. त्यासाठी आपलं मत द्यावं, कारण एक एक मत प्रत्येकाचं महत्त्वाचं आहे. आणि हे मत देताना कुठल्याही जात पात कुठलाही धर्म न विचार करता एक सामाजिक जबाबदारी म्हणून, एक राजकीय जबाबदारी म्हणून, एक देशाच्या हितासाठी म्हणून आपल्या देशाचं हित कशात आहे किंवा आपल्या देशाचा राज्याचा हित कशामध्ये आहे आणि आपण आपल्या साध्या चुकीमुळं आपला देश तरी कुठल्या चुकीच्या मार्गात जाणार नाही किंवा कुठल्या चुकीचं घडणार नाही यासाठी आपण प्रयत्न करणार पाहिजे. आणि त्यासाठी प्रत्येकाने आपलं मत देताना सतसत विवेक बुद्धीला जागृत राहून आपण मतदान करावं. कुणाच्याही भूलतापाला किंवा कुठल्याही पैशाच्या अलोभ प्रलोभनाला बळी न जाता म्हणजे आपल्या ज्या इन्नर कॉन्शियसला जे पडतं त्या पट त्या पद्धतीने आपण मतदान करावं, एवढंच मला या ठिकाणी सांगावं वाटतं.
धन्यवाद डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेबांनी अतिशय मोलाचा संदेश दिलेला आहे. आपण मतदान करत असताना राष्ट्र आपल्या डोळ्यासमोर आणलं पाहिजे. आपल्या राष्ट्रनिर्मितीमध्ये ज्या लोकांनी बलिदान दिलेलं आहे आणि ज्या परिश्रमातून आपण संविधान निर्माण केलेलं आहे, ह्या संपूर्ण गोष्टीमुळं आपल्याला पाच हजार वर्षानंतर हा अधिकार मिळालेला आहे मताचा, आणि म्हणून हे मत हे अमूल्य आहे आणि ते गुप्त पद्धतीने करायचं आहे. आणि म्हणून कुठल्याही भूलतापाला, आमिषाला बळी न पडता निपक्षपणे आपल्याला जे वाटते, आपल्या स्वविवेकाला जे वाटते त्या पद्धतीने आपण मतदान करावं. मित्र हो, डॉक्टर साहेबांनी अतिशय उत्तमपणे प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. निश्चितच आपल्याला ही डॉक्टर साहेबांची मुलाखत आवडेल. या मुलाखतीमध्ये अनेक विषयांना आपण स्पर्श केलेला आहे. हीच विषय सगळी पूर्ण आहेत किंवा ही मुलाखत म्हणजे परिपूर्ण आहे असं नाही, तर यामध्ये अनेक प्रश्न आणि अपूर्ण राहू शकतात. त्यामुळं आपल्या मनामध्ये सुद्धा अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. ती प्रश्न आपण कॉमेंट करून विचारावीत. आणि आपल्याला जर का हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करावा, हा व्हिडिओ अनेकांना शेअर करावा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद डॉक्टर साहेब.
नमस्कार, नमस्कार.